नमस्कार, sushma's tasty recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण आखाड स्पेशल कोंबडी वडे करणार आहे. त्यासाठी आपण साहित्य लागणार पाहूया. आखाड स्पेशल कोंबडी वडे करणार आहे आणि या कोंबडी वड्यासाठी आपण घेतलेले साहित्य आहे, हे वड्याचे पीठ घेतलेले आहे. हे पीठ तयार केलेलं आहे मी. एक किलो तांदूळ घेतले, दोनशे ग्राम गहू घेतलेले, पन्नास ग्राम उडीद डाळ आहे आणि पन्नास ग्राम हरभरा डाळ आहे, दोन चमचे धने आणि एक चमचा मेथ्या. तांदूळ सोडून सगळं जिन्नस मी मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे आणि हे पीठ गिरणीमध्ये दळून आणलेलं आहे. एक छोटासा कांदा घेतलेला आहे किसलेला, गूळ आहे थोडा चवीसाठी आणि हे स्वादानुसार नमक असणार आहे आणि मीठ असणार आहे. आणि चला आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी दीड ग्लास पाणी घेतलेले आहे आणि पाणी उकळ उकळायला ठेवलं होतं. आता ह्यामध्ये आपण थोडा गूळ घालणार आहे आणि हा किसलेला जो कांदा आहे तो आपण त्यामध्ये घालून घेणार आहे. आणि हे जरा आपल्याला दोन तीन मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे गरम पाण्यामध्ये. हे दोन तीन मिनिटं होऊन गेलेले. आता गूळ आणि कांदा जो किसला होता तो चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे आपले गरम पाणी आहे त्या पिठामध्ये आपण मिक्स करणार आहे. आता हळद आणि मीठ घातले, हे आधी व्यवस्थित मिश्रण एकसारखं करून घेऊया आणि त्यानंतर ह्यामध्ये गरम पाणी घालूया. आणि गरम पाणी घालताना तुम्ही जरा अंदाज घेतच ते गरम पाणी घाला, कारण आपल्याला हे पीठ घट्ट भिजवायचं आहे, कारण हे किमान पाच तास तरी हे पीठ भिजलं पाहिजे. आता हे गरम गरम आहे त्यामुळं जरा एखाद्या भांड्याच्या चमच्याच्या वगैरे साहाय्याने तुम्ही हे थोडं थोडं हे पीठ ढवळून घ्या. नंतर तुम्ही हे पीठ हाताने भिजवून घ्या. तर हे गरम आहे, जरा थंड होऊ दे. अशा प्रकारे आपण हे घट्ट पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता हे मी हे किमान पाच तास ठेवणार आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक तासभर भिजवून त्याचे वडे करू शकता. तर मी आज पाच तास भिजवणार आहे, त्यानंतर हे आपण वडे दाखवणार आहे. इथे आपण चिकन घेतलेले, जवळपास अर्धा किलो आहे हे चिकन आणि थोडा कांदा घेणार आहे आपल्याला फोडणीसाठी. तर आपण पहिलं तेलामध्ये कांदा टाकूया. कुकर गरम झालेले आहे, तर आपण ह्यामध्ये एक पळी थोडी अर्धा शेंगदाणा तेल घालून घेतो आणि आपण थोडासा फोडणीसाठी कांदा घेतो. आणि कांदा गुलाबी रंगावर परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये चिकन ॲड करणार आहे. कांदा थोडा गुलाबी झालेला आहे तर आपण हे चिकनचे मोठे मोठे पीस करून घेतले होते, तर ते ह्यामध्ये आपण घालून घेणार आहे. ह्यामध्ये आपण हळद आणि मीठ आधीच लावून ठेवलं होतं आणि हलवून घेऊन मी वाफेवर किमान पाच सहा मिनिटं तरी शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे. ते हलवून घेतलेले आहे आता, तर आपण हे झाकून ठेवूया. कुकरचं आपण ढक्कन ठेवलेलं आहे. हे पाच मिनिटं वाफून झाल्यावर आपण गरम पाणी टाकणार आहे. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. चिकनला वाफलून घेतलं तर आपण ह्यामध्ये पाणी ॲड करूया आणि आपण तीन शिट्या घेऊया. मसाल्यासाठी मी ह्यामध्ये धने घेतलेले, जिरे आहे आणि थोडी बडीशेप आहे, तीळ आणि खसखस हे घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि दोन कांदे मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले आहे. तर सर्वप्रथम आपण हे जिन्नस जे आहे धने जिऱ्यांचं हे भाजून घेऊया. हे सगळं आपल्याला मंद आचेवर छानपैकी भाजून घ्यायचे. हे भाजलेलं कसं ओळखायचं तर ह्याचा वास घर जो येतो तो सर्वत्र दरवळतो, त्यामुळे समजायचं की भाजलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे तीळ वगैरे जे आहेत खसखस ही लवकर भाजली जाते, त्यामुळे हे एकत्र करा आणि सतत ते हलवत राहा. आता हे जिन्नस भाजलेले आहेत तर आपण काढून घेऊया. मस्त वास सुटलेला आहे. आता ह्यामध्ये आपण ते सुकं खोबरं आहे ते भाजून घेणार आहे. ते थोडं लालसर करून घ्यायचं आपल्याला. आता खोबरं पण भाजून झालेलं आहे तर आपण प्लेटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण उभा चिरलेला कांदा घालूया. पलीकडे कुकरच्या शिट्ट्या होत्या, चिकन टाकलेले आपण, तर त्याला पण तीन शिट्टी द्यायची आपल्याला. तर पहिली शिट्टी होते.
तर आपण थोडं तेल घालून त्याला थोडं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. कांदा लालसर झालेला आहे, तर गॅस बंद करून घेऊया आणि आपण हे काढून घेऊया प्लेटीमध्ये. आणि थंड झाल्यावर हे आपण सगळं साहित्य मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. सर्वप्रथम आपण हे कोरड्याचे जिन्नस घेतले ते भाजून ते पहिले वाटून घेऊया. त्यानंतर आपण कांदा, अद्रक, लसूण आणि हे घालून मग आपण बारीक पेस्ट करणार आहे. पण तेव्हा जेव्हा पाण्याची गरज असेल तर थोडं पाणी घाला. आपण आता चिकनला फोडणी टाकणार आहे. तर हा मसाला पहिला भाजून घ्यावा लागेल आपला तेलामध्ये. आपण ह्यात दोन पळी तेल घातलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये मसाला ॲड करतो आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हे मंद आचेवर आपण तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेणार आहे. आपण थोडी हळद घालतो यामध्ये आणि आपला हा मालवणी मसाला मिक्स लाल तिखटचे एकत्र केलेला आहे मी आणि आणि कांदा लसूण मसाला हे सर्व एकत्र घालून तिन्ही मसाले एकत्र घेतलेले आणि ते आपण ह्यामध्ये ॲड करणार आहे. आता हे मंद आचेवर परतून घेऊया आपण. तर हे बघा, हे तेल सुटलेले मसाल्यामधून आणि मसाल्याचा वासही छान येतोय. तेल सुटले तर मसाला हा चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून झालेला आहे आणि चिकन पण चांगलं शिजून शिजवून घेतलेलं आहे. तर आपण त्या मसाल्यामध्ये ॲड करूया.
तेल गरम झाले. हे बघा, वडा फुगून टम्म फुगून आपोआप वर आलेला आहे तो. तर हे दोन्ही बाजून आपण ह्याला तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला अशाच प्रकारे दुसरा पण वडा दाखवते. आता हा वडा झालेला आहे आपला, तर आपण हे काढून घेऊया. दुसरा एक वडा आपण टाकलेला त्यामध्ये. तेल चांगलं गरम झालं ना की वडे छान एकदम आपोआप वर येतात तेलामध्ये आणि टमी फुगतात. हे बघा, पीठही छान भिजलेले आहे. त्यामुळे आजचा जो आखाड स्पेशल आहे आपले कोंबडी वडे एक नंबर बनलेले आहेत. तर हा तेलामध्ये तळून झालेला आहे, आपण काढून घेऊया. तयार आहे स्पेशल आपले आखाड स्पेशल कोंबडी वडे. अत्यंत चविष्ट असा पदार्थ नॉनव्हेजचा बनवलेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.